संदर्भात बाउन्सर व्हेरायटी कंपनीनं फार कमी प्रमाणात, म्हणजे आम्ही विचारच करू शकलो नाही की कंपनी इतके खाल एकदम क्वांटिटी कमीमध्ये सप्लाय करणार. म्हणजे हे बी बियाणे जे तयार होते, आपल्याला माहीत आहे की शेतकरी बियाणे बियाणे तयार करते आणि कंपनी जेव्हा त्याचे व्हेरायटी ते फार मोठ्या प्रमाणात त्यांची नियोजन असते, पण काही ना काही कारण त्यांची ते लॉट फेल झाले असेल, म्हणजे ते जे जर्मिनेशन प्युअरिटी जे पाहिजे ते बाउन्सरमध्ये त्यांना भेटलं नसेल, म्हणून मोठी कंपनी ते मायको आणि अजितचे पंचावन्न पाच म्हणून ते फार कमी प्रमाणात यावर्षी मटेरियल आलेले आहे. आणि जे शेतकरी बाजारमध्ये फिरत आहे, मला नम्र विनंती आहे की ज्या दुकानला आमच्यातर्फे मटेरियल गेलेले ते आम्ही त्याची यादी कृषी विभागाला देणार आहे. काय प्रॉब्लेमची गोष्ट नाही. पूर्ण त्याची जे बी कृषी विभाग म्हणणार कोण्या कोणत्या दुकानाला मटेरियल गेलं, किती पाकिट आले आणि किती विक्री झाले त्याची आम्ही यादी देणारच आहे. तिथून शेतकरीने घेतलं तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तिथं हर गावामध्ये नांदेड जिल्ह्यातले सर्व माझ्या हिशोबानं हर गावामध्ये बाउन्सरचे पाकिट काही ना काही प्रमाणात गेलेले, म्हणजे जास्त गेले नाही, पाच दहा वीस पाच दहा वीस असं पाकिट गेलेले. आणि डिमांड फार मोठी आहे. डिमांड म्हणजे आता मटेरियल नाही म्हणले म्हणले की ते समजा आपण नाही म्हणले की तुम्हाला दहा पाकिट पाहिजे, वीस पाकिट पाहिजे, एक शेतकरी म्हणते वीस पाकिट पाहिजे, वीस पाकिट कसं कुठून येणार आहे? आणि कुठून येणार नाही ते माल, कुठून महाराष्ट्रातले नाही, आंध्रातून कुठूनही मटेरियल मागितलं तरी उपलब्ध नाही.
बरं, बाउन्सरच्या बॅग.
डीएपी मध्ये फार मोठी कमतरता आहे आणि युरियामध्ये दोन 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 आयटम असे आहे की त्याच्यामध्ये उपलब्धता कम आहे. कमी असल्यामुळे थोडेसे त्याच्यामध्ये सेलमध्ये शेतकरीला खरेदी करण्यामध्ये थोडंसं अडचणी येत आहे. पण त्यामुळे दुसरे दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा असे जे बी आयटम आहे त्याच्यामध्ये मार्केट सुपर फॉस्फेट, पोटॅश हे उपलब्ध आहे. बाकी एक दोन वाण नाही, डीएपी मध्ये थोडंसं प्रॉब्लेमच आहे. फर्टिलायझरची जी खरेदी होत आहे, जे गव्हर्नमेंट सबसिडी देते त्याच्याहूनही कंपनीला अजून महाग पडत आहे, म्हणून कंपनी त्याची खरेदी करणं थोडंसं यावर्षी थोडंसं कमी प्रमाणात त्यांचं उपलब्ध झालेलं आहे.
आपल्या मागणीप्रमाणे खत आला का हो जिल्ह्यामध्ये?
नाही, आपल्या मागणीप्रमाणे पूर्ण खत जिल्ह्यात आलेलं नाहीये. तरी आपले माननीय कलेक्टर साहेबांना, माननीय आपले पालकमंत्री, माननीय आमचे कृषी विभागचे सर्व अधिकारी यांनी फार सुंदर प्लॅनिंग केलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यात माझ्या हिशोबाने ऐंशी नव्वद टक्के मटेरियल आलेलं आहे. बफर स्टॉकमध्ये काय मटेरियल आहे, मी कालच माननीय आपले कृषी विभागच्या अधिकारी आमचे दत्ताकुमार कालशिक साहेबाला म्हणलो की जे बी आपले बफर स्टॉकमध्ये स्टॉक आहे ते लवकरात लवकर रिलीज करणे, म्हणजे त्यामुळे शेतकरीला ते खतमध्ये अडचणी होऊ नये, म्हणून त्याच्याबद्दल मी त्यांना क्लिअर केलं, म्हणलो किंवा ते साहेब तुम्ही रिलीज करा, म्हणजे लोकांना अडचण येणार नाही.